महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री, नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जनतेशी संवाद हा उत्कृष्ट उपक्रम राबविण्यास सुरुवात केली आहे. त्या अंतर्गत आज दिनांक 7 जून 2025 रोजी शनिवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शहादा तालुक्यातील उधळोद या गावी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना त्यांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेतल्या. यावेळी ग्रामस्थांनी त्यांच्या समस्यांसंदर्भात विविध मागण्या देखील आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केल्या आहेत. गावात सामाजिक सभागृह तसेच गटारींची समस्या आणि पाण्याची समस्यांसंदर्भात त्यांनी मागणी केली आहे. यासोबतच रस्ते आणि रस्त्यातील दिवे यांची देखील मागणी त्यांनी आमदारांकडे केली आहे. येत्या 4 वर्षात या सर्व मागण्यांचं निराकरण करणार असल्याचं आश्वासन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ग्रामस्थांना दिलं आहे.
असं आहे साहेब, आमच्या गावामध्ये एक समस्या आहे की बा गटार आहे ना, पाणी निघत नाही. आजपर्यंत गटार झाली, पण थोडीच झाली बा, असं थोडी थोडी, बरोबर. दुसरा विषय असा आहे, पाण्याची समस्या तुम्ही जे आज किती लक्ष रुपये दिले, ती समस्या सुटलीच नाही, बरोबर. आणि तिसरी गोष्ट अशी की रस्त्याचं थोडंसं पेवर ब्लॉकचं जे आहे ते करून टाका.
हा गावापासून तर शेतापर्यंत लगभग काटोळ रस्त्याला खोलवाट आहे, तिथपर्यंत वापरायला फार अडचण होते. बैलगाडीसुद्धा जाऊ शकत नाही पावसाळ्यात. खत असं जे साधन संपत्ती घेऊन जायची ते आम्ही व्यवस्थित घेऊन जाऊ शकत नाही. खूप त्रास आहे तिथे. कमीत कमी गुडघ्या एवढं खड्डे पडलेले असतात काळ्या मातीत. त्याच्यामुळे तो रस्ता बनणं फार आवश्यक आहे.
ग्राउंडची समस्या आहे. ग्राउंडचं 2021 साली उद्घाटन झालं होतं, पण तिथून अर्धा घंटा JCB चालला आणि त्याच्यानंतर बंद करण्यात आलं.
आदिवासी मशानभूमीचा रस्ताची लय अडचण येते, कारण प्रेत घेऊन जातात ना, दोन लोक पुढे लागतात झाडू मारायला, तेव्हा प्रेत मशानभूमी ते लगभग 200-250 किलोमीटर असेल.
किती लांब आहे?
दोन अडीच.
मीटर बराबर आहे ना, मीटर बरोबर आहे ना, 200, 200-250 मीटर बरोबर आहे ना मग.
ग्रामपंचायतीची शाळा आहे सर, त्याची एकदम दुरावस्था झालेली आहे. कारण की त्यांचे रूम जर आपण बघितलं, एकदम तिथं कोणी राहणार नाही. आता भिंती जर बघितलं, मागे बांधकाम केलं होतं, पण ते पूर्ण पाडून टाकलं आहे तिथं. आणि गावाची शाळा ती एकमेव आहे, सगळे गावकरी तिथं मुलं शिकतात. पण आज अशी अवस्था झाली, आपण पाहू शकत नाही तिथं. तर थोडं शाळेकडे पण लक्ष दिलं गेलं पाहिजे.
आणि हे तुम्ही आता विचारून सांगितलं ह्या गोष्टी, तर मी त्या सोडवणार. ज्याला मला जशाही निधी मिळेल, वेगवेगळ्या योजनेतून कसं बसवता येईल ते सोडवेन. पण मी हे तुम्हाला 80-90% पहिले 100% करण्याचा प्रयत्न करेन. काही गावांना होऊनही जाते 100%, पण कमीत कमी 80% तरी होणार. त्याच्यासाठी मी आलो आहे बेसिकली.